एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पॅनलमध्ये गध्यासंग घोडं येऊन जाते, ते काही हुळ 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 करते आणि पाहून जाते.
टाइम बताते हो, बारह के बाद आओ, एक बजे के बाद आओ.
समीकरण बनणार आहे. कोणत्याच पक्षाचा महापौर एकटा बनू शकत नाही.
विकास तो होणार नाही म्हणा.
हे जुने मेले मुर्दे आहे, यांना झोपून टाका.
नमस्कार मंडळी, मी अंकिता, LOKHITA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहे की एक प्रभागापासून आपण सुरू केलं होतं, तर आज आपण चौदा प्रभाग येथे आहे. चौदा प्रभाग म्हणजे जवाहरगेट आणि बुधवारा येथे आहेत. तर इथं मागच्या वेळेस दोन भाजपचे आणि दोन काँग्रेसचे असे नगरसेवक होते. तर आता बघूया इथल्या जनताचा कौल काय आहे आणि जनता काय म्हणते की कशी टक्कर होणार आहे. नमस्कार काका, आपलं नाव काय?
प्रभाकर सूर्यवंशी.
आता या अ, या प्रभागात सध्या टक्कर कोणाची आणि समीकरण कोणाचं आहे? कारण आम्ही ज्या लोकांशी बोललो ते म्हणत आहे की यावेळेस भाजपला पर्याय आम्ही दुसरा निवडणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, पूर्ण भाजप येणार आहे, पूर्ण भाजप येणार आहे आणि भाजप आल्याशिवाय शहराचे कामही होणार नाही.
पूर्ण
कारण वरून वरूनपर्यंत खालपर्यंत पूर्ण भाजपच आहे की नाही? हा, मग भाजपच पूर्ण येणार आहे. त्याशिवाय म्हणजे ही होणार नाही आहे शहराची.
मग या या प्रभागाचं समीकरण कसं आहे सध्या?
हां, या पूर्ण हे येणार आहे, चारीच्या चारी उमेदवार भाजपचे येणार आहे.
कसं वाटतं तुम्हाला?
हा, का बरं म्हणजे कामं आहेत त्यांचे,
असं का बरं? जसे की कामं, जसे की
कामं पूर्ण कामं आहेत त्यांचे, सगळे कामं, कोणतीही कामं सांगितले तरी नाल्या साफ हे वगैरे बाकीचं काही हे पूर्ण कामं करतात ते लोक आणि परिचित लोक आहेत.
तुम्हाला काय वाटतंय की या प्रभागात काय होणार आहे निवडणुकीत?
यह प्रभाव तो होणार आहे, आता विकास तो होणार नहीं म्हणा. हो, होएगा भी नहीं विकास, क्योंकि भाजपा के जितने भी आए पहले भी तो उन्होंने कोई काम किया नहीं है और ना कांग्रेस वालों ने काम किया है, हैं? अब जो अभी आएंगे नए चुन के, अब विकास करेंगे तो हमारे लोगों का फायदा होगा. इधर वो कचरा वो कट पट ये पड़ा रहता है, ये वो कचरा रहता है।
तो यहाँ पे अस्वच्छता की ज्यादा प्रॉब्लम है, तो मतलब अ, घंटा गाड़ी वगैरह.
हाँ हाँ, मैं खुद भाजपा का हूँ, मैं भाजपा का हूँ, ये हूँ, सदस्य हूँ और मैं भाजपा की तरफ से हूँ, ऐसा नहीं है. लेकिन जितने भी चुन के आते हैं सब अपने पाँच साल के बाद भूल जाते हो. <clears throat> पाँच साल के बाद अभी आ रहे हो.
वो जितने भी रहे, जितने भी कैंडिडेट खड़े हैं यहाँ पे, पाँच साल में अभी याद आते। हमारे को बहुत तकलीफ है ये एरिया के अंदर।
तकलीफ जैसे कि
वायरिंग की है, कचरे की है, हैं, नल के रहते कुछ प्रॉब्लम, ये ये ऐसे रहते ये।
घंटा गाड़ी आती क्या?
हाँ, घंटा गाड़ी आती आती है, सवेरे आती आती आती, उसका कोई ये नहीं है। बाकी सब ये है बरोबर। अभी हमारे नए नए आएंगे चुन के, अब वो क्या करते हैं अब मालूम है। अब नौ साल के बाद तो इलेक्शन हो रहा है अभी।
बराबर है।
हम्म अब नौ साल के बाद अभी क्या मिलेगा अब मालूम करेंगे।
तो आपको ऐसा लग रहा कि इस बार अ, मतलब अ, नए चेहरों को अ, हमको चांस देना है?
हाँ, नए चेहरे को चांस देना है, नए चेहरे।
तो फिर नए चेहरे जैसे कि कौन से, मतलब कौन से कौन से पक्ष में टक्कर होने वाली है अच्छी?
अच्छी टक्कर अभी देवलकर आएंगे हमारा और कमल, हाँ उनको देना है।
हम्म।
हाँ, और एक राजा खारकर को देना है। हाँ, वो इसका शिंदे गुट को राजा खारकर।
हम्म। हम्म।
बस ये दो लड़के हमारे को पसंद है यहाँ पे, बाकी नहीं है पसंद।
क्यों, मतलब ऐसा क्यों, उन्होंने काम किया या क्या मतलब?
ऐसा बोलो तो मैडम ऐसा है कि आते नहीं ना लोग, काम करने वाले आते नहीं ना। ये लड़के कैसे है कि ये दौड़ने वाले लड़के हैं, कभी भी बोल दो ये काम कर दो, ये कर लो, तो वो दौड़ दौड़ दौड़ते। और बाकी के कहाँ जाना, वो उधर रहते वो उधर रहते, अपन जा कहाँ सकते अपन।
बराबर।
हम्म कहाँ जा सकते? उनके घर को जाओ तो टाइम बताते हो, बारह के बाद आओ, एक बजे के बाद आओ। तो ये टाइम किसका लेंगे? ये है दो लड़के घर के पास के, इधर के एरिया के हैं, तीन लोगों को कभी भी बुला सकते हैं अपन हम्म टाइम पे। और काम ये लड़के अच्छे करेंगे, अभी देवड़कर और राजा खारकर। और बाकी ले और हाँ, और बाकी का तो ये है ही नहीं कि बाकी का जो लोगों के जो है, अभी तो बाकी तो बहुत ही खड़े हुए हैं।
हाँ
अब किसको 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 देना है, अभी चार वोट तो देना है, दो तो पक्के हैं हमारे, हम्म दो पक्के हैं, अब उसमें से दो और दे देंगे किसको भी,
ठीक
है ना।
ठीक.
हाँ, जय श्री राम, जय श्री राम।
नमस्कार, आपका नाम?
नमस्कार, माझं नाव अरुण अरुण अजाबराव तायवाडे.
आता म्हणजे इथं अं, मागच्या वेळेस दोन भाजपचे होते, यावेळे मागच्या वेळेस दोन भाजप दोन काँग्रेस अशी टक्कर होती. आता यावेळेस भाज एनसीपी आणि उबाटामध्ये युती पण झालेली आहे इथं, म्हणजे तशी वरती युती नाही आहे पण या प्रभागात युती झालेली आहे.
खालच्या बेसिकवर आहे, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे.
हा हा तर आता याचं या प्रभागाचं समीकरण कसं असणार आहे
या सभाचा परिणाम असं होईल मॅडम की दोन भाजपच्या येईल, दोन काँग्रेसची येईल, असं होऊ शकते, माझं मत आहे.
परत? हा.
आणि त्याच्यातून आता बरेचसे लोक निर्णय घेऊन राहिले की आपल्याला उमेदवार कोण चांगला वाटतो.
कारण हे काय करतात, आमचं मत घेते चालले जाते, मग साडेचार वर्षाच्या घरी भोवते फिरा, आवे लड्डून जावे लड्डून आवे लड्डून जावे लड्डू.
हम्म.
आणि ठेकेदार पद्धत जी आहे यांच्यावर चिटिंग झालेलं आहे त्यांच्या संघ. तीस लोक सांगतात त्याला म्हणतात वीस लाख दहाचे पैसे मला दे, हे पैसे मागतात तोंडाने त्यांना ठेकेदाराला, हे नगरसेवक लोक, आणि आम्हाला उल्लू बनवतात वोटरला, असं माझं मत आहे.
हम्म. ही ठेकेदारी
आणि बरेचशे ठिकाणी अडचणी आहे, नाल्या साफ करायला येत नाही, तो म्हणजे इकडला भाग पाकिस्तानमध्ये गेला, इकडला भाग महाराष्ट्रामध्ये आला, इकडला भाग काश्मीरमध्ये गेला, असे आम्हाला चकवतात रोज. मला मी तक्रारी करू करू थकून गेलो. तुम्ही जाऊन पिऊन पहा पुलावरती किती कचरा घाण राहते, कुत्रे आहे, बेवारस कुत्रे आहे, पंचेचाळीस लोकांना कुत्रे डसलं दोन दिवसाच्या अगोदर, पण महानगरपालिकेवाले आले नाही.
असं पाकिस्तान हो.
हे काय सांगतात लोक तुम्हाला, मेडीचे सांगत कोणी असे, मग यांनी तक्रार करायला नाही पाहिजे का तिथं? लहान लहान लेकराला डसलं, ते कुत्री पळाली, सापडून आली ती कुत्री कोणाच्या हाती, गाया आहे, काही लोकांना जनावरांनी पाळलं, पुलाखाली गाया चाळीस, चारा आणत नाही काही नाही, तिकून फोन लावते, हॅलो किसका गया पकड्या अमुक क्या पकड सोड दो, तो त्याच्या घरी गाया फुकट डोयते, सोडून द्या नाव सांगितलं की आम्हाला त्रास होऊन आला त्यांचा. म्हणून पर्याय म्हणून हे जुने मेले मुर्दे आहे यांना जपून टाका, नवीन चेहरे आणि चांगले लोक द्या, असं माझं सगळ्यांना मत आहे. आणि चांगला उमेदवार द्या, पक्षावर जाऊ नका, कारण स्थानिक इलेक्शन आहे, आपल्याला काम यांच्या संग पडते, आपल्याला मुंबई दिल्ली संग काम नाही पडत, असं एक माझं मत आहे.
तर हम्म. तर तुम्हाला काय वाटते, आता नवीन चेहरा तुम्ही पर्याय म्हणून निवडणार आहे तुम्ही असं म्हणत आहे, तर आता नाही नाही म्हणजे आता नवीन चेहरा असं अ, नवीन कोणकोणत्या चेहऱ्यांमध्ये असे काटेकी टक्कर असणार आहे?
हो, आम्ही आता वेळेवर विचारू, बरेचसे आलेले आहे, बरेच चेहरे आलेले आहे, लेडीज मध्ये आलेली आहे नवीन, आणि जेंट्स मध्ये दोन जण नवीन टॉप फटवर आलेले आहे.
जसे की
यांनी जान द्या ना, हे आता पाहू ना, यांनी तर हागून ठेवलं सगळं सगळं हे करून टाक, नवीन चेहऱ्यांना पाहू आम्ही आता.
और यहाँ पे टक्कर की है तो विलास इंगोले और रवि देउलकर, हाँ ये दोनों की टक्कर है.
अच्छा.
झालं ना. तसंही आता तसंही जे महापौर बनन हा समीकरणचा बनणार आहे, कोणत्याच पक्षाचा महापौर एकटा बनू शकत नाही, कारण कोणाचा हात घ्यायला लागेल, कोणाचा पाय घ्यायला लागेल, असं करून सरकार बनावं लागेल.
हम्म. म्हणजे काय खिचडी होणार आहे का?
बिलकुल शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला.
हाँ खिचड़ी है, खिचड़ी है, खिचड़ी सर्व तरफ
आणि एम आय आरचे दहा ते बारा, आपला मुस्लिम लीगचे दहा ते बारा नगरसेवक निवडून येणार आहे, त्यांना यांना सहारा घ्यावा लागणार आहे वक्तात कमी पडले की.
आणि अशी खिचडी का झाली आहे तुम्हाला काय वाटते?
खिचडी यांच्याचमुळे झाली,
नहीं, ये राजकारण वाले के वजह से खिचड़ी हो गई, इनके वजह से हुई, बाकी नहीं हुई.
उनकी वजह से खिचडी हो गई. ते आता पण अनपढ गवार लोक होते, तेही आता क्वालिफाईड लोक झाले, त्यांना यांनी चाळीस वर्षात खून पिऊन टाकला. ते म्हणजे आता आम्ही खून नाही पिऊ आमचा, आमचे माणसं पाहिजे तिथं, आमच्या वाटाले काम आहे, आम्ही इथचे स्थानिक रहिवासी आहोत. प्रत्येकाला राजकारण झाला ना, आदिवासी पासून ते एस टी पासून तर ओबीसी पर्यंत लोकांना.
और सबको तकलीफ होती है, सबको तकलीफ होती है.
म्हणजे तुमच्या प्रभागात इतक्या गायीच्या कुत्रीच्या अशा इतक्या
भयंकर तकलीफ आहे ना.
इतक्या समस्या आहेत तर मग अजूनपर्यंत त्यावर निवारा काय झालेला नाही.
पुष्कळ तक्रारी केल्या आम्ही, वरच्या लेवल बंद केल्या. म्हणतं माय कोण आहे तिथं, मला धोबी पछाड देऊन देऊन मारून टाका ते कंप्लेंट जास्त केल्या. आता चालेल, ह्या एरिया मी बोलणार नाही, हमारा एरिया आहे, रंगाच्या करते खड्या.
आणि आता जे उमेदवार तुमच्या घरी येत आहे, लक्ष असू द्या प्रचाराला हे सगळ्याला, तर आता
आता त्यांना सगळ्यांना नमस्कार तर करावंच लागते ना. हाव दादा, हाव दादा, हाव दादा, पण वक्ताला आम्हाला काय करायचं आम्ही करू.
तुम्ही त्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्या तुम्ही तुमच्या त्या उमेदवारांना सांगितल्या आहेत,
सांगितल्या, प्रत्येकानं सांगितल्या, प्रत्येक आले की मी त्यांना सांगत असतो.
त्यांचं म्हणणं काय आहे मग?
हो आता चार वर्षाला आम्ही पेंटिंग मध्ये आहो म्हणे, आमच्या हातात सत्ताच नाही. अरे सत्ता जरी नाही आहे, तुम्ही चार पाच वर्ष हो बघला, तुमच्या ऑफिसर ओळखीची आहे, एखादा फोन लावला पाठवलं होत नाही का? नाही, फक्त मतदान करा आम्हाला बस, हा त्यांचा उद्देश आहे. मग तिथं गेल्यावर काही नाही, मग सगळं एकच होऊन जातात.
अभी नौ साल के बाद इलेक्शन हो रहे हैं और जितने भी ये जो किया हुआ है इनको हमने बताए थे कि ये, ये जो तार गिरते ये वो ये, तो उनको बोला तो ये जो हमने एक लेडीज है वो अपने भेले करके हमारे हाथ में नहीं है बोले, तो वहाँ के लोग हमारे को बोलते भैया करके दो ना, भैया करके दो ना, नहीं किसने भी नहीं करके दिया, अभी तक नहीं किया. तो मैंने मेरे पैसे से, खुद के पैसे से मैंने वो लाइन में वो पाइप डाला हुआ है. हाँ, मेरे पैसा खर्चा किया मैंने.
हे समोर तुम्हाला चित्र दिसलं, चित्र याच्या बाबतीत मी दोन वेळा तक्रार केलेली आहे, दोन वेळा, की जर तो मालक जर नसन करत देवस्थान तर यांनाही अधिकार आहे कंपाऊंड टाकायचा.
हाँ हाँ हाँ,
खूप लोकांना त्रास आहे याचा. हे देवस्थानची जागा आहे, पण कुणीच लक्ष नाही घाललं त्याच्यावर.
हा,
आणि देवस्थानाला तुम्ही नोटीस पाठवा, एक तू एक तो वाल कंपाऊंड खेचले नाही तो हम हम खेचले ते तारसे, कोणी जाणार नाही, घाण नाही करणार. खूप त्रास आहे याचा. दिवसात मुद्दे बाया जाती दाखवण्यात, हे आहे मंदिर आहे, अमुक आहे, ह्या आहे, ते आहे, पण त्या काहीच पर्याय नाही करून आले कोणी.
लेडीज आते सब आते.
अजून विचार नाही केला असता. पाच वर्ष आले पेंटिंगमध्ये काम पडलं आहे ते.
म्हणजे जे- जेव्हापासून निवडणुका झाल्या नाही, प्रशासकीय राज
हे हा
हम्म,
होतं तेव्हा पण
तेव्हाही पण नाही, तेव्हाही नाही केलं.
नहीं,
बरेच दिवस आहे पेंटिंग मध्ये पडलं आहे ते काम. आणि ह्या वास येते बेकार बेकार.
लड़के आते, बच्चे जाते, स्कूल के आते, बच्चे आते और वहाँ के सब
ज्याची जागा आहे त्याला नोटीस द्या, ज्यांना अधिकार आहे महानगरपालिकेला त्याला नोटीस द्या. तो नसन करत तुम्ही करून घ्या, चारीकडून कंपाऊंड हे करून घ्या.
मग तुम्हाला काय वाटते आता हे जे तुमच्या सगळ्या समस्या आहे ते कोणता कॅन्डिडेट आहे जे सॉल्व्ह करणार आहे?
आता जे आता ये- येईल, येणार तर कोणी आहे, चार पैकी दोन किंवा तीन लोक येईल, तर त्यांना आम्ही म्हणू, त्यांना सांगू. नाही तर अजून आहेच आमच्याजवळ दवाई, दवाई आहे ना, बिमारीवर दवाई आहे सगळ्यात.
एक तो दवाई है,
कोणत्या बिमारीवर दवाई आहे?
ये कैंडिडेट आएंगे ना,
दवाई म्हणजे
दवाई म्हणजे मत,
दवाई ये हमारे पास है, जड़ी बूटी है
मत आहे ना.
मत, आम्ही देऊ,
काही काही ठिकाणी दोन मतावर चार मतावर सीटा निवडून आल्या.
आम्ही नोटा देऊन मग खाली देणार नाही, कोणालाच देणार नाही, कोणाला नाही देणार.
मग पुष्कळ पर्याय आहे त्याच्यात.
हा, आमचा वाया गेला चालते, पडले की गिर गए भी तो चलता, हमारे को उससे कोई लेना देना नहीं.
आणि हे जे एक नवीन आदत लावली कॅन्सरची बिमारी, पैसे देणं पाचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, हे घातक आहे पुढे भविष्य काळात. आज ठीक आहे, पण पुढे यांनाच घातक आहे. यांच्या अंगावर घरावर मारायला येईन लोक पैसे नाही दिले तर. हे आज लावून दिली त्यांनी. प्रत्येक ठिकाणी मी पाहून आलो, चारीकडे पाहून आलो मी पैशाचा वाटप. शंभर टक्के पैसे देऊन तशी कुणीच नाही.
हाँ
कोणाला रिकाम पण आहे.
हाँ, प्रत्येक प्रत्येक
मी दिवसभर हे सोडून देतो काय विनाकारण बसाले याले त्याले, हे यांनाच समजायला पाहिजे लीडर लोकांना. पण ते त्यांच्या काही जण अंगावर येणार आहे. काही काही ठिकाणी चालू आहे तो प्रयोग. मारायला मग आखरी आखरी लोक त्याच्या घरी एकामेकाच्या, कुणी एवढं खाल्ले त्याशी म्हणले दिले, त्यांनी दिले, यांनी दिले, हे प्रकार चालूच आहे आणि चालू राहील, पुढे घातक राहील भविष्यात काळात.
म्हणजे अशा अशा प्रकारात असं आहे की मत विकलं गेलंय.
हा शंभर टक्के.
हाँ हाँ,
आणि काय तर रोजचे तुम्ही त्याला पैसे दिला विकत त्याची त्याची बाई प्लेन करून राहिले, तिथून पैसे आणतो तो दारू पिऊन मोकळा होऊन जातो. मला येतो होते मटनवाल्या इथं, दारूवाल्या इथं, हॉटेलवाल्या इथं, खानावळवाल्या इथं, हा पैसा पंच्याहत्तर टक्के पैसा तिथं चालला, घरी नाही चालला त्यांच्या लेकरा बाहेर. पा शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. हे तर म्हणजे दर दोन अडीच वर्षांनी इलेक्शन आलं पाहिजे म्हणते व्यापारी म्हणते, म्हणजे आमची चंगळ होऊन जाते. करोड रुपयाची लागत लागली आणि इलेक्शन मध्ये त्यातले पंच्याहत्तर पर्सेंट यांच्या घरात चाललेले आहे. तिथून आणते इकडे मजा करते.
असं आहे.
हो, वाड्या यांच्याजवळ, वाड्यात पार्ट्या होते, बोकडे बोकडे कापते, खाव खिलाव पिलाव.
हॉटेल बुक है.
मग चारशे पासष्ट दिवस माझेच आहे म्हणते, पंधराशे तुमचे आहे म्हणते लोक चिल्लर हो.
म्हणजे त्यांनी आता म्हटलं की मटन खा आणि कमलचं बटन दाबा,
बरोबर आहे शंभर टक्के.
ते खरं आहे.
खरं म्हणजे त्यांना असं बोलायला नाही पाहिजे, पण तो चुकीनं बोलला असं, इकडून तिकडे गोष्टी, तिकडून तिकडे गोष्टी, तिकडून तिकडे गोष्टी, तुम्हाला उल्लू बनवते. याच्यावर तर बंदी आणली पाहिजे. इकडून तिकडे काय गेला चाल होय घराच्या बाहेर येऊ नको त्या अजून. त्याही पक्षाने घ्यायला पाहिजे, यांनी त्याला घ्यायला नाही पाहिजे. हे घातक राहील त्यांना पुढे भविष्य काळात. हे मी आजच तुम्हाला लिहून देतो शंभर रुपये स्टॅम्पवर.
ते ज्यांनी असं म्हटलं की मटन खा आणि भाजपचं बटन दाबा, हे वाक्य काय म्हणजे बरोबर आहे की का?
नहीं, बरोबर नहीं.
बरोबर नाही, चुकीचं आहे, असं नाही बोलायला पाहिजे. येणाऱ्या पिढीवर त्याचा परि- वाईट परिणाम होईल भविष्य काळात.
ते भाजप
हे आता या मूर्खांना समजत नाही, पण येणारी जी पिढी आहे त्यांच्यावर हे भविष्य घातक होईल.
जिल्हा अध्यक्ष आहे ना ते मारा बोलने को ऐसा बोलेंगे ब- कि मटन खाओ और भाजपा को ही वोटिंग करो, तो बाकी भी है ना, तो फिर वो भी मटन खिलाएंगे, फिर वो भी करने को लगाएंगे.
वैसे तो फिर सभी खिला रहे हैं, सभी दे रहे हैं, उसमें क्या?
नहीं, हम नहीं, लोगों को चुतिया बना रहे नहीं, लोगों को, ये लोगों को चुतिया बना रहे.
पण या मूर्खांना समजत नाही ना. मी सांगून सांगून कंटाळलो ना. गाडगेबाबांचे सांगितलं त्याचं नाही ऐकलं, माही नाही ऐकून झाली मूर्ख चालले मटण आणि मारा. मग म्हणते आमच्या घरी कामाला नाही येत तो. मग सांग, मग ते त्याच्या घरी गेले, सांगते काय तो पैसे घेतले ना फुकट मत दिलं काय, तुला घरचं काय काम करू मी आता, ते जायचं तिथं म्हणते आता.
कारण यांना तोंड नाही बोलायला, काही काहीच तोंड नाही यांना बोलायला. जो पैसे कोण मतदान करणार ना त्याला अधिकारच नाही माझ्या घरामध्ये काम कर म्हणून नगरसेवकला म्हणण्याचा. हे माझं मत आहे. यांना पटूक नाही कुठे मूर्खांना.
म्हणजे हे पूर्ण बिझनेस झालाय का?
शंभर टक्के व्यवसाय झाला ना, मी तुम्हाला सांगून तर व्यवसाय झाला म्हणून.
नगर सेवक का बिजनेस बिजनेस हो गया.
काल काय होता शेप विकणारा, आज झाला कपूरचंद शेठ. अशी परिस्थिती झाली आहे ना.
करोड़ रुपए की निधि मिलती उनको नव्वद तक आखिरी में. ये लोगों को कोई काम नहीं करते, वार्ड के अंदर कुछ भी काम नहीं करते. अपनी निधि ले लेते कारपोरेशन से और घर को बैठते, खेती लेते, प्लाट लेते, ये लेते और ये करते.
आणि यांचे प्रभाग झाला चार चार मिळून हा सगळ्यात घातक आहे. त्याच्यातला एकच जो नगरसेवक आहे तो हुशार असतो, तो या तिघांना घेऊन चालतो, उल्लू बनवतो, पुरा माल तो एकटा खातो. या तिघांना बरं काही नाही, पाच घेत
म्हणजे एका पॅनलमध्ये एक नगरसेवक जर माजी नगरसेवक आहे, एक्सपिरियन्स, हा एक्सपिरियन्स नगरसेवक आहे आणि दो बाकीचे जे तीन आहे ते नवीन चेहरे आहेत, तर तुमचं तुमचं म्हणणं असं आहे की तो एकच माणूस पूर्ण पॅनलला उलटून.
काम चांगलं होईल. पुरा पॅनल चालत होतो, त्याचा मालही हा तोच खातो पंच्याहत्तर टक्के, चारच त्यांना आधी देतो. ठेकेदाराला सांगतो की पैसे किती आणले एवढे, तर त्याला पाच दे, त्याला पाच, त्याला पाच, मला पंचवीस दे. शेडिंग चालू आहे त्यांचं. आणि ते नवीन आले यांच्या संग पॅनलमध्ये, गद्या संग घोडं येऊन जाते, ते काही हळूहळू हळूहळू करते आणि पाहून जाते. अशी आहे परिस्थिती त्यांची. मी म्हटलं त्यांना, असं बोललो मी तिथं एक वेळा, म्हणजे आता आम्ही काय करावं म्हणे बा, आमचं वजन नाही पडत. मग वजन नाही पडत उभा कशाला राहतो? बुरंगे मॅडमला म्हटलं मी, मॅडम म्हटलं हे असं आमचं आमचं वजन नाही पडत म्हटलं. म्हटलं मग तो करतो कसा पटकन काम करून देऊन आला, त्याचं वजन आहे म्हणे. मग तू उभीच खाली राहिली, वजन नाही पडत तर. जर आपलं वजनच नाही पडत तर उभीच नको राहू ना, निवडूनच खाली आली माय माझे. अशी काही कोळा परिस्थिती झालेली आहे. आणि लाईनचं तर बिलकुल केव्हा जाईन का सांगता येत नाही. फक्त आता जेवढ्या या दोन महिन्यात लाईन क्लिअर आहे, नाही इलेक्ट्रिकचा मोठा प्रश्न होता आमच्या एरियात, इकडे कुठंच नाही, फक्त आमचाच एरिया आहे हा.
आणि हा प्रश्न कधीपासून आहे?
कमी दोन तीन वर्ष आले
दोन तीन वर्षापासून काही झालेलं नाही.
हे जाणं येणं जाणं येणं केव्हाही बंद ते करून मेना झाला तेव्हा लोड शेडिंग आहे, अमुक आहे टमुक आहे, काय लोड शेडिंग आहे.